एक वाटीभर भगर घेतली आहे, भगर म्हणजे वरई, आणि पाव वाटी शाबू घ्यायचा आहे आणि हे न भाजताच मी घेतलेलं आहे. तर हे दोन्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून मिक्स असं बारीक करून घ्यायचं आहे आणि वाटताना एकदम बारीक करायचं आहे. यासाठी आता आपणाला लागणार आहेत मध्यम आकाराचे छोटे छोटे 3 बटाटे घेतले तिथे मी आणि याची साल काढलेली आहे. बटाटा कच्चाच घ्यायचा आहे न शिजवता. तर अगोदर हे बटाटे खिसून घ्यायचेत. माझ्या चॅनलवरती 5-6 दिवस झालं उपवासाची रेसिपी तुम्ही पाहता आणि खरंच खूप छान त्याला प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल तुमचे धन्यवाद. तर तुम्हाला माझ्या रेसिपी जर आवडत असतील तर प्लीज गायत्रीज किचन मराठी या आपल्या रेसिपी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा असतो. माझ्या चॅनलवरती तुम्हाला नवीन, जुन्या, पारंपरिक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज पाहायला भेटतील. तर हे बटाटे आता किसून झालेले आहेत. कच्चा बटाटा जर किसला ना तर त्याचा कलर लगेचच चेंज व्हायला लागतो, असा लालसर काळपट कलर दिसतो. त्यामुळे ह्याच्यामध्ये लगेचच पाणी घालायचं, नाहीतर मग ह्याचा कलर चेंज होतो. बटाट्याचा किस धुवून यातलं पाणी काढायचं आहे. वरई आणि साबुदाणा बघा एकदम असा बारीक केलेला आहे आणि पटकन बारीक होतो, काय फारसा वेळ लागत नाही याला. तर हे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. यापासून 2 रेसिपी आपण बनवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. यामध्ये आता बटाट्याचा किस घालायचा आहे. यामध्ये 1 चमचाभर लाल तिखट किंवा हिरवी मिरचीचे काप किंवा हिरवा मिरचीचा ठेचा जरी घातला तरीही चालेल, तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण ठेवा. आणि उपवासाला जर का तुमच्याकडे जिरे आणि कोथिंबीर चालत असेल तर जिरे आणि कोथिंबीरसुद्धा घालू शकता. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आमच्या इकडे जिरे आणि कोथिंबीर उपवासाला नाही चालत, त्यामुळे इथे मी त्याचा वापर नाही केलेला. तर हे मिक्स करून घ्यायचे. मिक्स केल्यानंतर यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे. भजे बनवताना जसं पीठ भिजवतो त्या पद्धतीनं भिजवायचं आहे, कारण आपण अगोदर याची मस्त अशी कुरकुरीत भजी बनवणार आहोत आणि नंतर मग दुसरी रेसिपी बनवायची आहे. छान असं मिक्स करून झाल्यानंतर थोड्या वेळ एक 5-7 मिनटं यावरती झाकण ठेवून हे बाजूला ठेवायचे, म्हणजे पीठ छान असं भिजून फुलतं. तर बघा 5 मिनिटांनंतर हे असं झालेलं आहे पीठ. थोडंसं याला दाटसरपणा येण्यासाठी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट 2 चमचे वापरते आणि कूट घातल्यानंतर पुन्हा हे छान असं मिक्स करायचं आहे. शेंगदाण्याचं कूट तुम्हाला आवडत असेल तरच घाला, पण खूप छान अशी टेस्ट लागते, त्यामुळे इथे शेंगदाण्याच्या कुटाचा मी वापर केलेला आहे. आणि जरी कूट नाही घातलं तरीसुद्धा भजे छान होतात. तर हे चांगलं मिक्स करून घ्यायचे अगोदर.
अगदी थोडासा एक चिमूटभर खाण्याचा सोडा घेतलेला आहे. तर सोडा घातल्यानंतर थोडंसं एक चमचाभर पाणी अजून घालायचे, म्हणजे सोडा छान असा ॲक्टिवेट होतो आणि नंतर पुन्हा चांगलं मिक्स करायचे. या अगोदर एक छान अशी उपवासाची रेसिपी बनवली होती, उपवासाचे वडे बनवले होते. तर त्याचं हे तापलेलं तेल आहे, तर यामध्येच आता पटकन भजी बनवून घ्यायची आहेत. हे उपवासाचं जे वरईचं पीठ भिजवलं होतं त्याचे छान असे मस्त भजे होतात. तर पटकन आता भजे बनवून घेते आणि पुढची रेसिपीसुद्धा याच व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. उपवासा दिवशी जर तुम्हाला खिचडी खायला आवडत नसेल तर हा एक बेस्ट ऑप्शन आहे. उपवासाची इडली, उपवासाची भजे, डोसा, उपवासाचा सांबार असे बरेचसे उपवासाचे वेगवेगळे पदार्थ माझ्या रेसिपी चॅनलवरती तुम्हाला पाहायला भेटतील. तर छान असा खरपूस कलर येईपर्यंत भजे मस्त असे तळून घ्यायचेत आणि अधूनमधून असे सारखे पलटी करत तळून घ्यायचेत, म्हणजे एकदम क्रिस्पी होतात. एकदम मस्त खमंग टेस्टी कुरकुरीत अशी भजी लागतात. तर नक्की बनवा ही रेसिपी, पटकन होते, फारसा वेळ पण लागत नाही. तर चला तर आता दुसरी रेसिपी पाहायची आहे. भजे बनवल्यानंतर हे जे उरलेलं पीठ आहे त्यामध्येच थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी घालून एक छान असं पातळ बॅटर बनवायचं आहे याचं. तर अशा पद्धतीने पहा. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये थोडंसं दहीसुद्धा तुम्ही घालू शकता. दही घातल्यानंतर एक छान असा आंबूसपणा येतो याला. तर इथे थोडंसं एक चिमूटभर मी खाण्याचा सोडा घातलेला आहे आणि सोडा घातल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एवढ्या पिठापासून एक 5-6 तरी डोसे आरामशीर होतील. तर छान असं पीठ मिक्स झालेलं आहे आणि आता मस्त असे कुरकुरीत डोसे बनवायचे. त्यासाठी तवा गरम केलेला आहे, त्यावरती थोडंसं तेल पसरून घ्यायचं आहे. डोशाचं पीठ तव्यामध्ये सोडण्या अगोदर पुन्हा एकदा चांगलं पळीने मिक्स करायचं आहे आणि नंतर पळीने एकसारखं पीठ असं तव्यावरती पसरवायचं आहे. खरंच तुमचा विश्वास बसणार नाही, एवढे छान लागतात डोसे खायला, मस्त होतात एकदम कुरकुरीत क्रिस्पी. आणि यामध्ये आपण बटाटा घातलेला आहे त्यामुळे तर आणखीनच चव वाढते याची. अगदी थोडंसं एक धारभर तेल वरून पसरवायचं आहे. अगदी पटकन डोसा भाजतो, फारसा वेळ पण नाही लागत याला. आणि हळूवार असा पलटी करून घ्यायचा आहे. अजिबात न चिकटता पटकन डोसा बघा पलटी झाला. आणि ह्याला बघा वरून जाळी किती छान आलेली आहे, खूप सुंदर जाळीदार डोसा झालेला आहे. तर दोन्ही साईडने चांगला भाजून घ्यायचा आहे.
एक मोठी प्लेटभर भजे आणि 5-7 डोसे, एक वाटी वरई आणि शाबूपासून अगदी पोटभरीचा नाश्ता आपला उपवासाचा तयार आहे. तर एकदम मस्त मऊ लुसलुशीत असे डोसे झालेले आहेत.
तर हे डोसे दह्याबरोबर, बटाट्याच्या भाजीबरोबर किंवा उपवासाच्या सांबाराबरोबर तुम्ही खाऊ शकता. उपवासाचा सांबारसुद्धा मी बनवलेला आहे, पण त्याचा व्हिडिओ तुमच्याबरोबर नाही शेअर केला, कारण व्हिडिओ खूपच मोठा झाला असता. पण त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर नक्की पहा. चला तर मग लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा रेसिपीसोबत.